tharla tar mag या मालिकेच्या आजच्या म्हणजे तेरा जूनच्या भागाची सुरुवात अर्जुन आणि चैतन्यपासून होते, ज्यामध्ये अर्जुन दिवसभर सायलीशी भेट व्हावी यासाठी पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा असतो. तर दुसरीकडे प्रिया ही सायलीच्या विरोधात घरी खूप काही बोलत असते आणि ज्यामुळे मधुभाऊ रागाच्या भरात तिच्यावर हात उचलतात. तरी पण प्रिया तिचा उद्धट व्यवहार काही सोडत नाही, ज्यामुळे प्रताप देखील तिच्यावर खूप रागवतात आणि तिला शांत बसायचं असं सांगतात. त्याचबरोबर कल्पनाला अर्जुनची काळजी वाटत असते आणि त्याला त्या कॉल करतात आणि तेव्हा कसं आहेस असं म्हणत स्वतःची काळजी घे असं देखील सांगतात. त्यानंतर पोलीस अर्जुनला सायलीची एक फुटेज दाखवतात, ज्यामध्ये सायली एका लहान मुलाला काहीतरी भरवताना दिसते. तर अर्जुन म्हणतो, तर याचमुळे तुम्ही सायलीवर एवढा मोठा गुन्हा दाखल केलात, तर मी आता सायलीला निर्दोष मुक्तता देऊनच राहणार असं तो म्हणतो आणि निघून जातो. तर एकीकडे प्रतिमा या देखील खूपच दुखावलेल्या असतात, तर दुसरीकडे अर्जुन सायलीला ज्या ठिकाणी तो मुलगा भेटला होता त्या ठिकाणी जाऊन विचारपूस करतात आणि त्यामध्ये एक बाई त्याला सर्व सत्य सांगते की सायलीने त्या मुलाचं अपहरण केलंच नव्हतं असं ती पोलिसांसमोर देखील बोलते. पण पोलीस ती बाई खोटी साक्ष देते असं म्हणतात, ज्यामुळे अर्जुन अपहरण झालेल्या त्या मुलाचा शोध घेणार आणि तोच मुलगा सांगेल की सायली ही निर्दोष आहे असं तो पोलिसांना म्हणतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली आता निर्दोष आहे असं सत्य अर्जुन सर्वांसमोर आणू शकेल का, हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.